नमस्कार, मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पिवळ्या बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये मी कांदा आणि तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी हिरव्या मिरच्यांचे काप घातलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी चार पाच कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. मोहरी घालणार आहे थोडीशी चिमूटभर. त्याच्यानंतर आपल्याला जिरे लागणार आहेत. सर्वांची आवडती अशी पिवळी बटाट्याची भाजी आपण करणार आहोत. आता हे सर्व आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यावं. अशा पद्धतीने लालसर होईपर्यंत व्यवस्थित झालेलं आहे आपलं मिश्रण. त्याच्यामध्येच आता आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा आता ॲड करायचा आहे याच्यामध्ये. टोमॅटो टाकल्यानंतर व्यवस्थित आपण परतून घेऊया. मस्तपैकी तेलामध्ये असं त्याला टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण हळद घालूया आणि बटाटे उकडून घ्यायचे आहेत. इकडे मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याची सालं काढून आता ते असे बारीक कट केलेले आहेत आणि अशा पद्धतीने ते आपण आता पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. पूर्ण कांद्यामध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित बटाटे असे परतून घ्यायचे. आणि एक पाच मिनटं ठेवायचं. आणि अशा पद्धतीने आपली तयार झालेली आहे पिवळ्या बटाट्याची भाजी. खूप छान होती ही भाजी आणि सर्वांची आवडती आहे. मला पण फार आवडते. आणि वरून कोथिंबीरीने सर्व करायचं. Thank you. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.